नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी IPL biological प्रतिनिधी राहुल पोरगुडे. आपण आज येवला तालुक्यातील आंदरसूल ह्या गावात आलेलो आहे. बऱ्यापैकी इथे अद्रकची लागवड बऱ्यापैकी होत असते. तर अद्रकला मेजर प्रॉब्लेम असा येतो, थोडासा पाऊस जास्त कमी जास्त पाऊस चालला तर तुम्हाला सड, कूज आणि मर हा प्रकार जाणवत असतो. ह्या प्लॉटमध्ये पण देखील तुम्ही बघू शकता की तुमचं मर ही मोठ्या प्रमाणात होऊ राहिली आणि मर ही सुरुवात झाली का एक सोबत होण्यास सुरुवात होती. तर अशा प्रकारे मर होऊ राहिली. तर यासाठी आपल्याला प्रमुख आपल्याला उपचार याच्यासाठी कोणते, तर याच्यासाठी आपल्याला जितकं आपलं बॅक्टेरियल किंवा CN कार्बनचं प्रमाण जितकं पण जमिनीमध्ये जास्त असेल तर नक्कीच तुम्हाला यामध्ये नक्कीच थोडासा बदल दिसून येईल. आणि त्याच्यामध्ये आपल्याला बॅक्टेरियलचं म्हणजे तुमच्या जैविक बुरशीनाशकांचं, कीटकनाशकांचं जाळं हे कसं वाढवायचं, तर त्यासाठी तुम्हाला ही मर होऊ नये म्हणून अद्रक पिकामध्ये आपल्याला ॲप्लिकेशन करायचं आहे. आपल्याला ॲग्नॉर 3 किलो घ्यायचं आहे, फसलरक्षक 3 किलो घ्यायचं आहे आणि निमॅटोफ्री 3 किलो हे आपल्या एकरी प्रमाण 3-3 किलो असं एकरी प्रमाण द्यायचं आहे. हे आपल्याला ड्रीपद्वारे सोडायचं आहे. सोडण्या पहिले याची आपल्याला वस्त्रगाळ करून आणि मग पाण्यात मिक्स करून ड्रीपद्वारे सोडायचं आहे, जेणेकरून तुमचं ही जी सड लागलेली, मर लागलेली ही तुम्हाला जिथल्या तिथे थांबल आणि तुमचा प्लॉट नक्कीच वापसा कंडिशन होऊन चांगला बऱ्यापैकी तुम्हाला उत्पन्नात वाढ होईल आणि तुमचा नुकसान होण्यापासून नक्कीच वाचेल. तर तुम्हाला परत एकदा सांगतो, त्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे ॲग्नॉर 3 किलो, फसलरक्षक 3 किलो आणि त्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे निमॅटो फ्री 3 किलो. हे आपल्याला 3-3 9 किलोचा आपल्याला हा डोस आपल्या पूर्ण एकरासाठी सोडायचा आहे, जेणेकरून तुमची मर, सड, कूच जिथल्या तिथे थांबून जाईल. धन्यवाद.